नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्र हा माँ दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वात मोठा सण मानला जातो. या काळात भक्त 9 दिवस उपवास करतात आणि आईची पूजा करतात. असे मानले जाते की नवरात्रात माँ दुर्गे स्वतः घरी येतात, म्हणून तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजासोबतच घराची स्वच्छता करणे आणि काही नियमांचे पालन करणे देखील आवश्यक आहे. खरं तर नवरात्र सुरू होण्यापूर्वी काही गोष्टी अशा आहेत ज्या घरातून ताबडतोब काढून टाकल्या पाहिजेत, अन्यथा त्याचा जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. तामसिक अन्न. नवरात्रीच्या 9 दिवसात फक्त सात्विक अन्नाचे सेवन करावे, म्हणून उपवास सुरू होण्यापूर्वी घरातून लसूण, कांदा, मांसाहार आणि मद्य यासारख्या सर्व तामसिक गोष्टी काढून टाकाव्यात. तुटलेल्या मूर्ती. जर तुमच्या घरात कोणत्याही देवतेची तुटलेली मूर्ती असेल तर नवरात्रीपूर्वी ती घराबाहेर फेकून द्या. घरात तुटलेल्या मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते. त्या पवित्र नदीत विसर्जित कराव्यात आणि पिंपळाच्या झाडाखाली ठेवाव्यात. जुन्या आणि तुटलेल्या गोष्टी. नवरात्रीपूर्वी तुटलेली भांडी, जुने आणि फाटलेले कपडे आणि वापरात नसलेल्या वस्तू काढून टाकाव्यात. या गोष्टीमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच नवरात्रीत घराची स्वच्छता करणे हे माँ दुर्गेच्या स्वागताचा एक महत्त्वाचा भाग आहे. चामड्याच्या वस्तू. नवरात्रीत चामड्याच्या वस्तू वापरू नयेत. चामडे हे प्राण्यांच्या कातडीपासून बनवले जाते आणि ते अशुद्ध मानले जाते. म्हणून चामड्याचे बूट, बेल्ट, बॅग्स आणि इतर वस्तू पूजास्थळापासून किंवा स्वयंपाकघरापासून दूर ठेवा. जुनी वर्तमानपत्रे आणि मासिके. जुनी वर्तमानपत्रे आणि मासिके नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. हे नियमितपणे फेकून द्यावे. वाळलेली फुले. वाळलेली फुले घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. हे देखील घराबाहेर फेकून द्यावे. भंगार. घरात पडलेल्या भंगारामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. ते नियमितपणे स्वच्छ केले पाहिजे. जुने शूज आणि चप्पल. जुने आणि फाटलेले शूज आणि चप्पल घराबाहेर ठेवावेत. तुटलेला झाडू. झाडू हे घराच्या स्वच्छतेचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये तुटलेला झाडू ठेवू नये. अनावश्यक वस्तू. आपण बऱ्याच काळापासून वापरत नसलेल्या वस्तू दान करा किंवा फेकून द्या. कोरड्या तुळशीचे रोप घरामध्ये ठेवणे अशुभ असते. यामुळे भगवान विष्णू क्रोधित होतात. नवरात्रीपूर्वी कोरड्या तुळशीचे रोप घरातून काढून टाका, तरच घरात देवी दुर्गेचे आगमन होईल आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल.
या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या. घरातील न वापरलेल्या वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, ज्यामुळे घरात त्रास आणि समस्या येऊ शकतात. या गोष्टी काढून टाकल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. काही मान्यतेनुसार तुटलेल्या मूर्ती आणि फाटलेल्या छायाचित्र ठेवणे हा देवी देवतांचा अपमान मानला जातो. नवरात्रीच्या काळात घर स्वच्छ ठेवणे खूप गरजेचे आहे. असे मानले जाते की साफसफाईमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि माँ दुर्गेचा आशीर्वाद मिळतो. धन्यवाद.